आपण सर्वजण इतका वेळ ज्या क्षणांची वाट पाहत होतो तो क्षण आता आला आहे. लवकरच आपली आणि नाथांची थेट भेट होणार आहे.
आपण हे दृश्य पाहतोय आता की मुख्य प्रवेशद्वारातून पालखीनं प्रस्थान केलेलं आहे आणि प्रवेशद्वारातून पालखी बाहेर आल्यानंतर उपस्थित असलेल्या सर्व सासनकाठ्या पालखीच्या दांडीला टेकवून मानवंदना दिलेली जाते आणि ज्या क्षणासाठी भाविक आतुर झाले होते तो क्षण आम्ही Atpadi News Liveच्या माध्यमातून प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचवतोय. पालखीच्या अग्रभागी दुपारती आहे शाही लवाजम्यासह, परंतु गर्दीमुळे आपल्याला ती दुपारतीची दृश्य दिसू शकत नाहीत. तरी आम्ही Atpadi News Liveच्या माध्यमातून ही दृश्य आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. पालखी मुख्य प्रवेशद्वारातून प्रस्थान झालेलं आहे आणि पालखी आता मारुती मंदिराच्या बाजूला जे मैदान आहे त्या मैदानातून सरनोबत मंदिराकडं प्रस्थान होत आहे. पालखीच्या आजूबाजूला प्रचंड गर्दी आणि ज्या मानाच्या गोल सासनकाठ्या आहेत त्या पालखीला टेकवून मानवंदना दिली जाते. आपण ही दृश्य पाहतोय पालखीची. पालखी सोहळा मुख्य पेठेच्या दिशेनं मार्गक्रमण करत आहे. त्याचवेळी मंदिर परिसरात असलेल्या भाविकांच्याकडून पालखीवर मोठ्या प्रमाणावर गुलाल खोबऱ्याची उधळण होत आहे. आपण ही दृश्य पाहतोय, पालखी सोहळा मंदिर परिसरामध्ये दाखल झालेला आहे आणि भाविकांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे आणि वारंवार भाविकांच्याकडून श्री सिद्धनाथाच्या नावाचा गजर केला जात आहे. काही ठिकाणी पुष्पवृष्टी पालखीवर करताना भाविक दिसून येत आहेत. पालखी सध्या महादेव मंदिराला प्रदक्षिणा घालून सरनोबत मंदिर मार्गे मुख्य प्रवेशद्वाराकडे येत आहे.
सिद्धनाथांच्या नावाचा जयघोष चालू आहे.
आपण ही दृश्य पाहतोय, पालखी सोहळा आता मुख्य प्रवेशद्वारातून बाहेर येत आहे आणि भाविकांची प्रचंड गर्दी दिसून येत आहे आणि पालखीच्या सोबत असलेले स्त्रीपूजक या पालखी सोबतची जी गर्दी आहे ती नियंत्रण करताना कसोशीनं प्रयत्न करताना दिसत आहे.
सर्व सासनकाठ्या पालखीच्या दांडीला टेकवून मानवंदना देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आपण ही आटपाडी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून दृश्य पाहतोय पालखीमधील श्री सिद्धनाथांची उत्सव मूर्ती. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आपण आटपाडी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून दर्शकांना दाखवत आहे. हा वैभवशाली सोहळा, या वैभवशाली सोहळ्याला शेकडो वर्षांची परंपरा आहे. संस्थान काळामध्ये हा सोहळा वैभवशाली होता, आजही वैभवशाली आहे. औंध संस्थांच्या काळात श्रीनिवास पंतप्रधान यांच्या काळात श्रींना पट्टेवाला, बालदार, चोपदार इत्यादी लवाजमा पुरवण्यात आला होता. जरणकर ही दृश्य आपण पाहतोय पालखीतील श्री सिद्धनाथांची उत्सव मूर्ती विराजमान झालेली आपण पाहतोय.
भक्तांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे. पूर्ण परिसर गुलाल खोबऱ्यांनी माखला आहे आणि पालखी आपण पाहू शकता.
आणि हा पालखी सोहळा मुख्य मंदिरात नगरखाना इमारतीतून मुख्य पेठेत दाखल झालेला आहे आणि भाविकांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर भाविक गुलाल खोबऱ्याची उधळण आणि चांग भलेचा जयघोष करत आहेत. या पालखीमध्ये श्री सिद्धनाथांची उत्सव मूर्ती विराजमान झालेली आहे. श्री सिद्धनाथांची योगीराज रूपातील उत्सव मूर्ती आकर्षक व लक्षवेधक आहे. कराड तालुक्यातील कासार शिरंबे येथील भक्तांनी शेकडो वर्षापूर्वी ही सिद्ध मूर्ती सिद्धनाथ चरणी अर्पण केली आहे. पंचधातापासून तयार झालेल्या या मूर्तीच्या मस्तकावर जटा व शेष आहे. दंडात व कमरेला नागबंद आहेत. चतुर्भुज असणाऱ्या या मूर्तीच्या एका हातात योग तर दुसऱ्या हातात सूर्यमुद्रा आहे. या उर्वरित दोन हातामध्ये कमंडल व खडग आहे. अलक्ष मुद्रा असणारी ही सिद्धनाथांची उत्सव मूर्ती पाहिल्यानंतर भाविकांना एक वेगळी अनुभूती मिळते व ऊर्जा मिळते. अलक्ष मुद्रा म्हणजे लक्षाच्या पलीकडे पाहणारा योगी होय. वर्षभर होणाऱ्या पालखी सोहळे व नवरात्र उत्सवादरम्यान ही मूर्ती पालखीत विराजमान केली जाते. मूर्तीला पेशवाई पगडी, मस्तकी शिरपेच, तुरा, जरीचा अंगरखा अशी वस्त्र, त्याचबरोबर गळ्यात शिंगी शैली, वाघनखे इत्यादी अलंकार असतात. आपण ही आटपाडी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून दृश्य पाहतोय. पालखी मुख्य पेठेत दाखल, भाविकांच्या उत्साहाला उधाण.
श्री सिद्धनाथांची आजची ही पालखी भक्तांच्या श्रद्धेनं, गुलाल खोबऱ्यांच्या रंगानं, फुलांच्या सुगंधानं आणि ढोल ताशा लेझिमच्या गजरानं सजली आहे. सिद्धनाथांचा जयघोष सतत चालू आहे. भाविकांच्या उत्साहाला उधाण आलंय आणि सिद्धनाथांची पालखी मंदिराकडे प्रस्थान करीत आहे.
माणदेशाच्या जीवाभावाचा आणि भक्तिभावाचा हा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यासाठी लाखोच्या संख्येनं भाविक नाथ नगरीत दाखल झालेले आहेत.
हा पालखी सोहळा म्हणजे ही आहे भक्तजनांच्या जीवाची ओढ आणि नाथांचं फक्त वेड.
या सोहळ्याच्या माध्यमातून श्री सिद्धनाथांना वंदन करताना भाविकांना अमाप आनंद होत आहे. त्याचं वर्णन सिद्धनाथांच्या आरतीमध्ये केलेलं आहे. त्यामुळे अशा जनलोक येतात तुमची या पाया, नमो करती स्वामी जोगेश्वरी माया. याप्रमाणे नाथांचे पदस्पर्श दर्शन घेण्यासाठी भाविकांना आज ओढ लागली आहे आणि भाविकांच्या मध्ये ती दिसून येत आहे.
श्री सिद्धनाथांची पालखी म्हणजे टाळ मृदुंगाचा गजर, डोक्यावर उडणारी गुलालाची रांगोळी आणि त्या पालखीमध्ये दिसते श्रद्धेची गाथा नि भावनांची बोली. इथल्या प्रत्येक भाविकाच्या नजरेत दोन गोष्टी दिसत असतात. एक असतं ओज आणि दुसरा म्हणजे नाथ भेटीचं समाधान.
पालखीच्या अग्रभागी असलेला धूपारतीचा शाही लवाजमाही मोठ्या थाटात जोगेश्वरीच्या मंदिराच्या दिशेनं प्रस्थान करत आहे आणि मुख्य पेठेच्या दुतर्फा असलेल्या इमारतीवर बसलेले भाविक मुक्त असताना गुलाल खोबऱ्याची उधळण करत आहे.
या पालखी सोहळ्याच्या गर्दीत सगळेच आहेत एक समान. इथं कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही. इथं जमलेला प्रत्येक जण असतो फक्त नाथभक्त आणि इथल्या प्रत्येकाच्याच हृदयात एकच गाणं गुणगुणतंय, ते म्हणजे श्री सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं.
या ठिकाणी पालखी सोहळ्यावर मोठ्या प्रमाणावर गुलाल खोबऱ्याची उधळण केली जाते. गुलाल हे आनंदाचं प्रतीक आहे आणि खोबरं हे बलाचं प्रतीक आहे. त्यामुळं आपल्या जीवनात आनंद आणि बल आणि सिद्धनाथांची कृपा कायम राहावी म्हणूनच भाविक आपल्या इच्छेप्रमाणे पालखी सोहळ्यावर गुलालाची मुक्त उधळण करत आहेत.
आज हजारो लाखो भक्तगण दर्शन घेत आहेत. ते केवळ आठवणी नाही साठवत, तर आपल्या डोळ्यात साठवत आहेत, आपल्या हृदयात साठवत आहेत नाथाला. पुढच्या पालखी सोहळ्यापर्यंत पुरतील इतक्या आठवणी आज हे भक्तगण आपल्या डोळ्यांमध्ये साठवत आहेत.
पालखी सोहळा मोठ्या प्रमाणावर संपन्न होत आहे आणि ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. पालखी सोहळा गतीनं जोगेश्वरी मंदिराकडे प्रस्थान करत आहे आणि जोगेश्वरी मंदिराकडे जात असताना मुख्य पेठेतील गर्दीला पुन्हा एकदा उधाण आलेला आपल्याला दिसून येतं.
श्रद्धा आणि भक्तीचा हा महापूर आपण पाहू शकता आपल्या स्क्रीनवर आटपाडी लाईव्हच्या माध्यमातून.
पालखी सोहळा मुख्य पेठेच्या मध्यभागी आलेला आहे आणि पालखी सोबत असलेल्या सेवेकरी मानकरी यांच्या उत्साहाला उधाण आलेलं आहे. यावेळी पालखीला तासगाव व जाधव, चिंचणीचे जाधव या सेवेकऱ्यांनी मानकऱ्यांनी आपली सेवा दिलेली आहे आणि पूर्णपणे गुलालाला माखून निघालेल्या परिसरामध्ये आपल्याला या सिद्धनाथांच्या पालखीची दांडी उठून दिसत आहे.
सिद्धनाथांच्या नावाचा जयघोष सतत होत आहे. अतिशय सुंदर असा सोहळा आपण पाहू शकताय.
या सोहळ्याचं मुख्य आकर्षण असलेली सिद्धनाथ जोगेश्वरीची भेट आणि जोगेश्वरी मंदिरातील दृश्य आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी आटपाडी न्यूज लाईव्हची टीम अतोनात प्रयत्न करत आहे आणि पालखी सोहळा जोगेश्वरी मंदिराच्या दिशेने गतीने जात आहे. पालखी सोहळा महादेव मंदिराच्या नजीक आता पोचलेला आहे आणि त्या ठिकाणी परिसरामध्ये असलेले भाविक श्री सिद्धनाथांच्या पालखीला स्पर्श करण्यासाठी पुढे येताना आपल्याला दिसून येत आहेत. या परिसरामध्ये काही सासनकाठ्या अजूनही पालखीच्या भेटीसाठी आतुरलेल्या आपल्याला दिसत आहेत. पालखी सोहळ्याच्या ठिकाणी ठिकठिकाणी पाण्याच्या बाटल्या पुरवताना भाविक दिसून येत आहेत.
आपण पाहू शकताय प्रचंड जोश, प्रचंड उत्साह या भक्तजनांमध्ये आहे.
पालखी सोहळ्यावर मुक्तपणे गुलाल खोबऱ्याची उधळण होत आहे आणि पालखीच्या सोबत असलेले श्रीपूजक कशोशीनं ते भक्तांचा उत्साह आवरण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आटपाडी न्यूज लाईव्हच्या माध्यमातून एक्सक्लुझिव्ह दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि पालखी गतीनं महादेव मंदिराच्या समोरून जोगेश्वरी मंदिराकडे प्रस्थान करत आहे. पालखी महादेव मंदिराच्या कट्ट्यावर आता दाखल झालेली आहे आणि त्या ठिकाणी भाविकांचा अमाप उत्साह केला आहे. आपण हे दृश्य पाहतोय, जोगेश्वरी मंदिर परिसरात असलेल्या सर्व सासनकाठ्या पालखीच्या दांडीला टेकवून भेट घडवण्यात येत आहे. ही सासनकाठ्यांची मानवंदना, हा आनंदाचा सोहळा, भक्तिभावानं होणारी गुलाल खोबऱ्याची उधळण आणि चांगभलचा जयघोष म्हणजेच श्री सिद्धनाथांच्यावर भाविकांची असलेली श्रद्धा होय. माणदेशाचं सांस्कृतिक वैभव असलेला हा सोहळा आपणापर्यंत पोहोचवताना आनंद होत आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. पालखीच्या दांडीला असंख्य सासनकाठ्या टेकवून आपली सेवा सिद्धनाथांच्यापर्यंत पोच केली जाते. जोगेश्वरी मंदिर परिसरात हा नयनरम्य पालखी व सासनकाठीच्या भेटीचा सोहळा आपण पाहतोय. या ठिकाणी जोगेश्वरी मंदिर परिसरामध्ये आटपाडी न्यूज लाईव्हने एक विशेष व्यवस्था केल्यामुळं ही दृश्य आम्ही कुठल्याही अडथळ्याशिवाय तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो याचा आम्हाला आनंद आहे. पालखी सोहळा जोगेश्वरी मंदिर परिसरामध्ये आहे.
ड्रोनच्या माध्यमातून आपण ही चित्र पाहतोय.
ड्रोन नको, ड्रोन नको, आता त्याला कव्हर करू द्या.
अतिशय सुंदर अशी दृश्य. पालखी वेगाने जाते पुढे. अनेक सासनकाठ्या मानवंदना देत आहेत पालखी सोहळ्याला.
जोगेश्वरी मंदिर परिसरात असलेल्या सर्व सासनकाठ्या पालखीला मानवंदना देण्यासाठी आतुर झालेल्या आहेत आणि आपण पाहतोय या दृश्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जोगेश्वरी मंदिराचा जो पुरातन सजा आहे त्यावरून भाविक गुलालाची उधळण पालखीवर करत आहेत आणि पालखी काही क्षणातच जोगेश्वरी मंदिराच्या सजातून मंदिराकडं मार्गाक्रमण करत आहे. त्याचबरोबर आपल्याला ही धूपारतीची काही दृश्य आपण बघतोय, जे भालदारां आणि चोपदारांच्या हातातील दंड आहेत त्यावरून आपल्याला दुपारतीचं स्थान निश्चित कळून येते.
प्रचंड गर्दी आणि उत्साहामध्ये पालखी जोगेश्वरी मंदिरामध्ये दाखल. भाविकांचा अमाप उत्साहात पालखी जोगेश्वरी मंदिरात दाखल. या ठिकाणी जोगेश्वरी मंदिरामध्ये श्री सिद्धनाथ व जोगेश्वरीची भेट मानपान होईल आणि पालखीसोबत असलेली धूप आरती वेताळ गुरूंच्या मंदिराला प्रदक्षिणा घालून येईल. त्यापूर्वी मुख्य मंदिरातून विठलापूरचे धावड व विठलापूरचे बाड व धावडवाडीचे मुस्लिम बांधव देवाचा जो मानाचा टकऱ्या गडशी आहे त्याला घेऊन जोगेश्वरी मंदिराजवळ येतील. त्या ठिकाणी मानाच्या टकऱ्या गडशाने देवाच्या लोखंडी सासनकाठ्यांना टक्कर दिल्यानंतर पालखीचा परतीचा सोहळा सुरू होणार आहे. पालखी जोगेश्वरी मंदिराच्या सजामध्ये दाखल. हजारो वर्षाची परंपरा असणारा हा अलौकिक सोहळा आपल्यापर्यंत पोहोचवताना Atpadi News Liveला अतिशय आनंद होत आहे आणि ही पालखी सोहळ्याची दृश्य आपल्यापर्यंत जगभरात पोहोचवली जात आहेत. पुन्हा ड्रोनच्या माध्यमातून जोगेश्वरी मंदिर परिसरातील दृश्य आपण पाहतोय. जोगेश्वरी मंदिर ते सिद्धनाथ मंदिर आणि जोगेश्वरी मंदिर ते बसस्थानक ही संपूर्ण पेठ गुलालानं आणि भाविकांना न्हावून गेलेली आहे. आपण ही दृश्य पालखी सोहळ्याची नजीकनं ही दृश्य आपण बघतोय. पालखी सोहळा सिद्धनाथ मंदिराकडे मार्गक्रमण करत आहे आणि ही पालखीमधील श्री सिद्धनाथांची अलक्ष मुद्रा असलेली उत्सवमूर्ती आपल्याला दिसत आहे आणि पालखीभोवती असलेले श्रीपूजक भाविकांच्या उत्साहाला आवर घालताना दिसून येत आहे.
प्रचंड गर्दी, भाविकांचा अमाप उत्साह, गुलाल खोबऱ्याची उधळण, खरसुंडीचा ऐसा महिमा नाही कुठं. आपण पुन्हा एकदा ही दृश्य पाहतोय की या पालखीमधल्या श्री सिद्धनाथांची मूर्ती आपल्याला स्पष्टपणे दिसते. पूर्णपणे गुलालाने माकून निघालेला हा अनाथांचा नाथ भाविकांच्या सेवा स्वीकारून सिद्धनाथ मंदिराकडे मार्गाक्रमण करत आहे. आणि पालखी सोहळ्याची दृश्य, पालखी आणि दुपारतीची एकत्रित दृश्य आपल्यापर्यंत पोचत आहेत. काही भाविकांच्याकडून पालखीमध्ये थेट श्रीफळी अर्पण होताना दिसून येत आहे. या दृश्यामध्ये आपण बघतोय दुपारती आणि दुपारतीचे पुजारी, सेवेकरी, मानकरी सर्वजण या भक्तिमय सोहळ्यात रंगून गेलेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि पालखी सोहळा मुख्य पेठेच्या मध्यभागी.
अनेक भक्तजन सिद्धनाथांचं दर्शन घेण्यासाठी कसोशीनं प्रयत्न करत आहे, पालखीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांचा उत्साह, जोश अमाप दिसून येत आहे. श्री सिद्धनाथांच्या नावातच आहे आशेचा प्रकाश. म्हणूनच प्रत्येक नाथ भक्ताला दुःखात आणि संकटात देखील मिळतो सिद्धनाथांचा हात, आधाराचा हात. भक्तगण, भक्तजन आणि नाथांची ही थेट भेट होत आहे. आपण पाहत आहात श्री सिद्धनाथांना. अगदी स्पष्टरित्या आपण पाहू शकताय सिद्धनाथांना. पालखीत बसलेली अतिशय सुंदर अशी सिद्धनाथांची मूर्ती तुम्ही पाहू शकताय. अतिशय सुंदर अशी दृश्य तुमच्या स्क्रीनवर, साक्षात सिद्धनाथ तुमच्या स्क्रीनवर दिसत आहेत. सिद्धनाथ पालखी सोहळा सुरू आहे. सिद्धनाथांचं मनोरम दृश्य आपण पाहताय.
अतिशय सुंदर अशी दृश्य घर बसल्या तुम्ही पाहू शकताय. सिद्धनाथांची सुंदर अशी मूर्ती गुलाल खोबऱ्यांनी माखलेली, न्हालेली, अतिशय सुंदर असं दृश्य तुम्ही पाहताय. सिद्धनाथांची सुंदर मूर्ती तुम्ही पाहू शकताय. भक्तांचा उत्साह, जोश शिगेला पोहोचलाय. सिद्धनाथांची ही पालखी परती नाथ भक्तांना माहिती आहे की नाथाच्या चरणी आपली मान झुकली की आपल्या आयुष्यातील सर्व दुःख मिटली जातात, संपतात. त्यामुळे आवर्जून नाथ भक्त या एका दिवशी आपल्या नाथांची थेट भेट घेण्यासाठी येत असतात. जे लोक नाथांना इथं येऊन भेटू शकत नाहीत त्यांच्यासाठी आम्ही ही एक्सक्लुसिव्ह दृश्य तुमच्यापर्यंत पोहोचवू आहोत Atpadi News लाईव्हच्या माध्यमातून. अतिशय सुंदर असं दृश्य तुमच्या स्क्रीनवर, नाथांचं दर्शन तुमच्या स्क्रीनवर, नाथांची सुंदर अशी मूर्ती तुम्ही पाहू शकताय. नाथनगरी KHARSUNDI गुलाल खोबऱ्यात आज माखली आहे, न्हाली आहे. नाथ पालखीचं वेगाने मंदिराकडे चांग भलच्या गजरात पालखी मंदिराकडे प्रस्थान करत आहे.
नाथांची थेट भेट आम्ही आमच्या Atpadi News live मार्फत पोहोचवत आहोत. ज्यांना इथं यायला जमत नाहीये, जे आजारी आहेत, काही कारणास्तव इथं येऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी ही खास दृश्य, नाथ भेटीची ही दृश्य तुम्ही तुमच्या स्क्रीनवरून सुद्धा नाथांची भेट घेऊ शकता, थेट भेट घेऊ शकता. अतिशय पवित्र पावन असा पालखी सोहळा.
व बांधकाम सेवेत सहभागी व्हा. 80 कलमान्वये आपण दिलेल्या देणगी ऐश्वरात सवलत आहे. नाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडी भक्तांच्या सेवेसाठी तत्पर आहे. संपर्क क्रमांक चंद्रकांत पुजारी 94 12 55 17.
श्री सिद्धनाथांच्या पालखीचं मुख्य मंदिरात प्रवेश केलेले आहे
अरुण उपाध्ये 94 97 45.
आणि वेगाने ती मार्गक्रमण करत आहे. पालखीसोबत
भक्तांना नम्र सूचना. नारळ फोडण्याची व्यवस्था मंदिर परिसरातील मारुती मंदिराच्या पाठीमागे केलेली आहे.
प्रचंड भक्तजन पालखीच्या पाठीमागे पुढे चाललेत.
याच ठिकाणी नारळ फोडावे. नाथ बाबाच्या नावानं चांगलं. नाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडीतर्फे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
पालखी सध्या मुख्य आवारात आली आहे.
देवस्थान ट्रस्टतर्फे सोमवार ते शनिवार मोफत अन्नदान.
आपण पाहू शकता ही दृश्य ड्रोनच्या माध्यमातून घेतलेली.
सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. मोफत अन्नदानासाठी सबळ हातानं मदत करा.
अतिशय सुंदर अशी दृश्य ड्रोनच्या माध्यमातून.
एका दिवसाच्या अन्नदानाची रक्कम 5551 रुपये देणाऱ्या भक्ताचे नाव या
पूर्ण मंदिर परिसर भक्तांनी सजला आहे, गजबजला आहे.
आपली देणगी रोख स्वरूपात व धान्य स्वरूपात ट्रस्ट ऑफिसमध्ये दान करावी व त्याची पावती घेऊन जावी.
गुलालाची रांगोळी सगळीकडे दिसते आहे.
अन्नदान देणगी ऑनलाईन स्वरूपातून सुद्धा स्वीकारली जाईल व त्याची पावती मिळेल.
अतिशय सुंदर अशी दृश्य.
मोफत अन्नदान व बांधकाम सेवेत सहभागी व्हा. 80 कलमान्वये आपण दिलेल्या देणगी ऐश्वरात सवलत आहे.
पालखी आता सिद्धनाथांची पालखी
नाथ देव देवस्थान ट्रस्ट भक्तांच्या सेवेसाठी तत्पर आहे.
मुख्य प्रवेशद्वारातून आत येत आहे.
संपर्क क्रमांक चंद्रकांत पुजारी 94 12 55 17.
आपण पाहू शकता
अरुण उपाध्ये 94 97 45.
श्री सिद्धनाथ पालखी सोहळा Atpadi News लाईव्हच्या माध्यमातून.
भक्तांना नम्र सूचना.
चालक देवस्थान मंदिर परिसरातील मारुती मंदिराच्या
दूरदेशी बसलेल्या लोकांना नाथांचं दर्शन देणं
तरी भाविकांनी याच ठिकाणी नारळ फोडावे.
यासाठीच आम्ही हे सर्व करत आहोत. नाथांच्या चरणी आमची ही सेवा आहे.
नाथ बाबाच्या नावानं नाम भलं. श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडीतर्फे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत.
श्री सिद्धनाथांच्या नावाचा जयघोष अजूनही चालू आहे.
देवस्थान ट्रस्टतर्फे सोमवार ते शनिवार मोफत अन्नदान. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
ड्रोनच्या माध्यमातली ही दृश्य.
मोफत अन्नदानासाठी सढळ हाताने मदत करा. एका दिवसाच्या अन्नदानाची रक्कम 5555 रुपये देणाऱ्या भक्ताचे नाव या निवेदन आपली.
प्रभू रामचंद्र व श्री सिद्धनाथांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पाच परमेश्वराची भूमी, मराठी साहित्य विश्वात अढळ स्थान निर्माण करणारी साहित्यिकांची भूमी, बदलत्या कृषी क्षेत्रात डाळिंबाला जागतिक बाजारपेठेत स्थान मिळवणारा तालुका, ऐतिहासिक राजेवाडी तलाव व संस्थानकालीन स्वतंत्र पूर वसाहत आणि सूर्योपासना मंदिराचा अनमोल ठेवा, जातिवंत खिलार जनावर व शेळ्या मेंढ्यांची पैदास, राजकारण, समाजकारण व लोक चळवळींचा वारसा, साहित्य, कला, क्रीडा, कृषी, शिक्षण, सहकार, अर्थकारण याबरोबरच राजकारणा समाजकारणाची जोड असणाऱ्या आटपाडी तालुक्यातील घडामोडींचा वास्तव वृत्तांत. Atpadi news live.